हाय हॅलो मैत्रिणी, गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. मैत्रिणी, माझा ना हा संक्रांतीच्या दिवशीचा पार्ट टू ब्लॉग आहे. हे पाहता मी लागलेली आहे पुरणपोळी बनवायला. मालकाचं मी आता आवरून दिलेलं आहे आणि आता मी केलेली आहे स्वयंपाकाला सुरुवात. पहा मी ना याच्यामध्ये माझ्या अंदाजेने ना एक ते दीड ग्लास मी ना याच्यामध्ये हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे आणि आता ती शिजायला लावित आहे कुकरमध्ये. पण मी छान अशी धुवून घेतलेली आहे आणि मी कुकरमध्ये ना गरम करायला चार ग्लास पाणी ठेवलं होतं आणि नंतर त्यामध्ये मी डाळ टाकून घेतली. मी आता एका गॅसवरती ना लगेच गुळवणी करून घेणार आहे. त्याच्यासाठी ना मी अंदाजे गूळ आणि पाणी घातलेलं आहे. पहा मी आता गूळ कट करून त्यामध्ये टाकलेला आहे आणि आता मी दुसऱ्या गॅसवरती लगेच ना पांढरा भात लावून घेणार आहे, कारण हे एवढं झालं म्हणजे मला गॅस पण रिकामा होईल. हे पहा मी ना इथं बी तांदूळ अंदाजे घेतलेले आहेत आणि कुकरमध्ये पाणी ठेवलेलं आहे गरम करायला, त्यामध्ये घातलेलं आहे मीठ. आता हे मी तांदूळ धुवून त्यामध्ये शिजायला घालीत आहे आणि मी नंतर आता पुढची पण तयारी करून घेणार आहे, कारण खूप वेळ झाला होता आणि मला बाजार पण करायचा होता संक्रांतीचा. त्यामुळे ना आता मी पटपट ना स्वयंपाकाला एकसारखी लागलेली आहे. मैत्रिणी, तुम्हाला ना मी पूर्ण पुरणपोळी बनवायचा ब्लॉग आहे ना एका दिवशी असा फक्त पुरणपोळीचा ब्लॉग मी तुम्हाला बनवून दाखवीन. आता मी फक्त थोडं शॉर्टमध्ये दाखवते, कारण आज एवढा वेळ नाही आहे पूर्ण पूर्ण शूट करून घ्यायला. हे पहा मी वरती आता कुकर लावलेली आहे इथं आणि आता इथं लगेच पीठ मळून घेत आहे गव्हाचं, म्हणजे मला बाकीचं काम आवरेपर्यंत पीठ भिजन. मी पीठ भिजून एका साईडला ठेवून दिलेलं आहे आणि आता मी बसलेली आहे देवपूजा करायला, कारण तीन चार दिवस करायचं नसल्यामुळे देवपूजा माझी झालेली नव्हती. पहा आता मी ना छान अशी देवपूजा करून घेणार आहे. देव वगैरे सगळे काढून घेतले आणि देवघर बी छान आता मी पुसून घेत आहे, कारण दोन चार दिवस झाले त्यामुळे ना पांढरा असल्यामुळे त्यामध्ये लगेच धूळ बसलेली आहे ना, धूळ दिसती. देवपूजा करत होतो तोपर्यंत मी आहे ना मुलांना आंघोळ्या करायला सांगितल्या होत्या. म्हणलं पटपट आंघोळ्या करून घ्या, म्हणजे मला कपडे ना मशीनला लावायला येतील, कारण आज मला हातावर कपडे धुवायला टाईम नाही, त्यामुळे ना मी मशीनलाच कपडे लावणार आहे. हे पाहता मी इथं बा देवपूजा करायला सुरुवात केलेली आहे आणि सगळे देव खाली घेऊन ना दुसरं मी वस्त्र टाकलेलं आहे ते मध्ये देवघरामध्ये नवीन. आणि छोटं बेबी पण झोपेतून उठलं होतं, त्याला बी सांगितलं होतं बाळा आता आंघोळ करून घ्या, आज लवकर आंघोळ करायची असते असं बोललं का मग मुलांना काहीतरी वेगळं वाटतं, मग ते पण पटपट आवरायला थोडीफार मदत करतात. हे पाहता मैत्रिणी मी ना इथं पूर्ण देवपूजा करून घेत आहे. असं म्हणतात संक्रांतीच्या दिवशीचा खूप दिवस लहान असतो म्हणून, हे पण मला आज जाणवलं होतं, कारण मी एवढी पटपट काम आवरत होते ना तरी पण घड्याळ मला पळाल्यासारखंच वाटत होतं. हे पहा मैत्रिणी माझी आता देवपूजा झालेली आहे, पहा मी तुम्हाला आता दाखवते. आणि हे पहा आता माझा मी देवपूजा करून घेतल्यानंतर स्वयंपाक केलेला आहे. पहा इथं आहे ना मी केलेली आहे कटाची आमटी, ह्यामध्ये आहे गुळवणी आणि यामध्ये आहे पांढरा भात आणि ह्यामध्ये केलेले आहेत मी पोळ्या. चला आता मैत्रिणी मी ना दुसरी पण तयारी करत आहे, कारण ना खूप वेळ झालेला आहे. पहा याच्यामध्ये आहेत पापड. पहा, मग सगळा स्वयंपाक करून ठेवलेला आहे आणि फक्त भजी राहिलेत ना, ती मी नंतर कर करणार आहे. पहा, आता मी चाललेली आहे थोडंफार सामान आणायला. संक्रांतीचे खण वगैरे मी काहीच नव्हते घेतले. आता मी आलेली आहे बाजारामध्ये, इथे घेतले आहे. तर फुलं फुलं तर एवढे महाग होते ना, चाळीस आणि पंचेचाळीस रुपये पावशेर होते, तरी पण लागत असल्यामुळं मी घेतले. हे पहा, इथं ना सगळा संक्रांतीचा वानवावसा होता तो पण घेतला. कुठला बी वाटा घ्या, दहा रुपयाला होता, मग मी घेतला. आणि फक्त त्या वाट्यामध्ये ना वाटाण्याची शेंग नव्हती ते म्हणून मी ती वेगळी घेतली होती. ती शेंग घेतल्याच्या नंतर इथं मी आले खण घ्यायला. खण पण घेतले. खण घेता वेळेस कधी पण अगोदर आपल्या स्वतःला हळदी कुंकू लावायचं आणि नंतर खणाला लावायचं. तिथं जर लेडीज मावशी असल्या तर त्यांना पण हळदी कुंकू द्यायचं. पण मी काय झालं, तीळ तिळगुळ घ्यायचे विसरले होते, घरीच न्यायचे, मला लक्षात नाही राहिले. पण मी ना खणाला पण हळदी कुंकू लावलं आणि तिथं मी हळदी कुंकू पण घ्यायला होते, घरात होतं माझ्याकडं. पण मी काय करत असते, संक्रांतीला दरवर्षी नवीन हळदी कुंकू घेत असते. आणि इथं घ्यायला आले होते मला बांगड्या, कारण करायच्या नसल्यामुळे बांगड्या बी भरल्या नव्हत्या. पण मला काही इथं माझ्या साईजच्या बांगड्या भेटल्या नाही, त्या होत्या ते मला ना कलर पण आवडला नाही. मग समोर एक दुकान होतं, तिथं मग मी दुकानामध्ये आले. म्हणजे मोठं दुकान होतं, तिथं खूप बायकांची गर्दी पण झालेली होती, कारण संक्रांतीचा दिवस असल्यामुळं ज्याला जमल त्यांनी त्या दिवशी भरले. हे पहा, आता मी बांगड्या घेऊन आलेली आहे. आणि येता वेळेस ना मी गजरा पण आणला होता माझ्यासाठी. मैत्रिणी, माझा ना संक्रांतीचा अजून एक तिसरा पण पार्ट येणार आहे, त्यामुळे तो पण बघा. हे पहा, आता मी ना एका ताटामध्ये ना पूर्ण वावसा काढून घेते आणि वावसा करून ठेवते, कारण खूप वेळ झाला होता मला, अजून पण बाकीची पण तयारी करायची होती. मला ना मेकअप करायसाठी पार्लरला पण जायचं होतं. हे पहा, मी पटपट एका गमल्यात ना सगळा वावसा करून घेतला. म्हणजे जाता वेळेस म्हटलं मला पूर्ण सोपं जाईल. मी काय जेवढं जमल तेवढं करत राहिले. मुलांना जे करण्यासारखं होतं ना, मी दादा पण घरी होता, त्याला थोडी मदतीला घेत होते. पहा, मी वांगे वगैरे सगळे कट करून नाही का घमिल्यामध्ये ठेवत आहे. पहा, आता माझा ना वावसा पण बनवून झालेला आहे. मी नसतं जेवढं मला पूजेला सामान घेऊन जायचं आहे ना मंदिरात, तेवढं मी सगळ्यामध्ये ठेवलेलं आहे, म्हणजे नंतर मला कुठं शोधायला नको. हे पहा, आता माझे भांडे पण राहिलेले आहेत. चला मैत्रिणी, बाय, परत भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.